maharashtra त बाजी कोण मारणार, एन डी ए की इंडिया? एक्झिट पोलनुसार अठ्ठेचाळीस जागाचं चित्र कसं असणार, पाहूया सविस्तर. लोकसभा निवडणुकीचे आता पडघम वाजू लागले आहे, त्यामुळं आता निवडणुकीच्या चर्चा रंगू लागल्या आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागाविषयी जोरदार चर्चा सध्या होऊ लागली आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकाबाबत नुकत्याच झालेल्या सर्वेक्षणाबाबत सांगायचं झालं तर ए बी पी न्यूज सी व्होटरच्या ओपिनियन पोलनुसार महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागापैकी congrees आघाडीच्या महाविकास आघाडीला सर्वाधिक म्हणजे सव्वीस ते अठ्ठावीस जागा, तर एकोणावीस ते एकवीस जागा या भाजप आघाडीला जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर इतर पक्षांना मात्र अगदी शून्य ते दोनच जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मताच्या टक्केवारीबद्दल बोलायचं झाल्यास महाविकास आघाडीला सर्वाधिक म्हणजे एक्केचाळीस टक्के मतं मिळतील, तर भाजप आघाडीला सदोतीस टक्के आणि इतरांना बावीस टक्के मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.